आपण मागच्या आठवड्यात एक एपिसोड गेला होता की तो आवलायचा दर्गा आहे तो का पाडला, किती बेजबाबदारपणे संबंधित ठेकेदार आणि नगरपंचायत काम करत होती. त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला. पण त्याचवेळी आम्ही ज्यावेळी खोलात गेलो त्याच्या, तर त्याचा ठेकेदार पाहिला आम्ही. ठेकेदार कोणी, तर तो ठेकेदार ज्यावेळी पाहिला तो ठेकेदार ज्यावेळी पाहिला तर त्या ठेकेदाराकडे पाहिल्यावर आमच्या लक्षात असं आलं की हा ठेकेदार नाही आहे, हा तर आपण एखाद्या क्रिकेट टीमसाठी आपण ए बी डिव्हिलियर्स कसा म्हणतो, तीनशे साठ डिग्रीमध्ये क्रिकेट खेळतो, प्रत्येक गोष्ट त्यांनीच करायची. किंवा आपला अल्लाउद्दीनचा चिराग म्हणतो बघा, अल्लाउद्दीनचा चिराग जसा आपण घासला तर जे पाहिजे तो तो देतो, तसा कदाचित हा मंचर नगरपंचायतचे गोविंद जाधव, मुख्याधिकारी गोविंद जाधव यांच्यासाठी तो अल्लाउद्दीनचा चिरागच आहे काय असा प्रश्न पडला आहे. कारण माझ्या हातात जी काय कागदपत्र आलेत त्याच्यावरून तुम्हाला त्यांची कामं दाखवतो, फक्त मी कामं वाचून दाखवतो. आपण आता जे आहे वसुंधरा गार्डन, वसुंधरा योजनेअंतर्गत जी हे होत आहेत, आता हे मियावाकी गार्डन इथं मागं, ह्या गार्डनला किती खर्च केला आहे, ह्या गार्डनमध्येही तोच ठेकेदार कसा आला आहे हेही आपल्याला आता ह्या कागदातून लक्षात येईल. आता इथंही परत सिक्स पॉईंट झिरोचं अंतर्गत मला वाटतं काम चालू आहे. हे इथं मागे सहा सहा एकरमध्ये होतं आणि साडेतीन एकरमध्ये लागवड होती. आता तुम्हाला मी हा अल्लाउद्दीनचा चिराग कसा आहे बघा एकदा. हा वाचनालयाचं फर्निचरचं काम करतो, हा रस्त्याचं खडीकरण करतो, हा मजबूतीकरण पण करतो रस्त्याचं, हा स्ट्रीट लाईटची कामं घेतो, हा पर्यावरणपूरक जो गणपती आहे तो मी तुम्हाला सांगतोच थोडा, आणि तोही गणपती विसर्जनाचं काम हा घेतो. हा आरोग्याच्या आरोग्यविषय विषयी जे कर्मचाऱ्यांचं साहित्य आहे ते पण हा पुरवतो, हा कॉन्क्रिटीकरण करतो, हा अकुशल मनुष्यबळसुद्धा पुरवतो, जे सी बी पुरवतो, हा गार्डनची पाईपलाईन करतो, हा कुंपण करतो, गार्डनला खोदाई पण हा करतोय. याने तपनेश्वर येथे वॉचमन कॅबिन बसवली आहे एक लाख अडुसष्ट हजार रुपयाची. तुम्ही पाहिली की नाही मला माहीत नाही. राम मंदिराला डागडुजी हाच करतोय. शौचालयाला फाउंडेशन बसवले यांनी. इथे हे जे साडेतीन एकरचे शे मियावाकी गार्डन आहे त्याला याने साडेसतरा लाखाचे फक्त शेण टाकले.
प्रशासकीय इमारती केल्या त्यांनी, पैठणी आणि नथी. मला वाटतं ह्या वसुंधरा योजनेअंतर्गत जी गणेश उत्सवात जी स्कीम होती, बक्षीस योजना होती, ते मला वाटतं त्याच्यात महिलांसाठी पैठणी आणि नथींचं एक कॉन्ट्रॅक्ट होतं. आता मंचरमध्ये कपड्याची दुकानं किती आहेत, आता ह्या बाजारांचं कुठं आहे की नाही दुकान माहीत नाही, पण त्याचंसुद्धा काम यांनीच केलेलं आहे. सव्वा लाखाच्या पैठणी साड्यासुद्धा यांनीच पुरवलेल्या आहेत. मग आता नक्की हा प्रश्न पडतो की बाबा यांना कोणीच का विचारत नाही. आता जर तुम्ही साडेतीन एकरला जर साडेसतरा लाखाचं जर शेण टाकत असाल, साडेतीन एकरला, अहो घोडेगावपासून वर गेलं ना तर साडेतीन एकर जमीन येईल त्या साडेसतरा लाखात. पण यांना विचारणारं कोणच नाही. तुम्हाला इथं असं काही शेणाचे ढीग दिसतात की काय दिसतात माहीत नाही. आणि जसं तुमच्या हाकेवर समजा मोल्डे फूड प्रॉडक्ट असेल ते तुम्हाला C R C S R फंडाअंतर्गत तुम्हाला जे सी बी उपलब्ध करून देतात. एक तर संबंधित ठेकेदार आहेत, तुम्ही फक्त रस्त्याची मागणी केली होती, रस्त्यासाठी कोणी जमीन देता का जमीन, कोणीतरी एक कोटी रुपयांची सहा गुंठे जमीन तुम्हाला अशी बक्षीस दिलेली. मग जर अशी जर बक्षीस जर तुमच्या एका शब्दावर जर येत असेल तर आज गोवर्धन समूहाचे देवेंद्र शेठ शाह आहेत, तेही खूप दानशूर आहेत. त्यांना जरी तुम्ही सांगितलं असतं त्यांनी एका हाकेवर त्यांचा सर्वात मोठा गोठा आहे इथं शेणखताचा, त्यांनी असा फुकट तुम्हाला पुरवला असता. त्यासाठी हे साडेसतरा लाख का टाकावं लागतात आणि त्यासाठी फक्त तुम्हाला हा एकच मनीष इंदोरे नावाचा हाच ठेकेदार का सापडतोय का जो सगळी ऑफलाईन कामं तोच करतोय. ह्या ते निविदा ऑनलाईनमध्ये जात नाही आहेत. ऑनलाईन निविदा पाहिल्या आम्हाला फक्त त्याची एक हाताच्या बोटा मोजायला अशा एक दोन निविदा आहेत ज्या त्या ऑनलाईन प्रक्रियेद्वारे, बाकी ह्या सगळ्या ऑफलाईन प्रक्रियेद्वारे आहेत. म्हणजे तुम्ही पाणी सोडत नाही, तुम्ही याची झाडं सोडत नाही, गटर चेंबर काही सोडत नाही, तुम्ही शेणात सुद्धा शेणात सुद्धा काही सोडत नाहीत. आता शेण खाताय की काय असं म्हणावं लागेल. हा ठीक आहे, मंचरचे ग्रामस्थ झोपलेले आहेत, आज उद्या कधीतरी ते उठतील आणि याचं उत्तर तुम्हाला खरंच द्यावं लागेल. कारण आता हा जर पर्यावरणपूर्वक गणपती पाहिला दोन हजार तेवीसला साडेचार लाख रुपये फक्त तुम्ही या गणेशोत्सवाला खर्च केल्यात, त्याच्यात एक लाख चौऱ्याऐंशी हजाराचा फक्त तुम्ही कागद वापरलाय. जर तुम्ही पर्यावरणपूरक गणपती नव्वद गणपती काहीतरी माझ्या माहितीप्रमाणे त्या वर्षी बुडाले होते, एक गणपती अक्षरशः पाच ते सहा हजार रुपये घेऊन बुडतोय. आणि ठीक आहे, पर्यावरणपूरक तुम्ही सांगताय, मला एक सांगा, पर्यावरणपूरक गणपती हा कसा होतो? हा पर्यावरणपूरक गणपती कसा जर तुम्ही एक लाख चौऱ्याऐंशी हजाराचा जर कागद टाकत असाल, एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा जर तुम्ही कागद त्याला वापरत असाल, जो कागद शंभर वर्ष कुजत नाही, फक्त पी ओ पी आणि पर्यावरणपूरक, मग तुम्ही पर्यावरण म्हणजे काय साधलं काय नक्की? हा पर्यावरणपूरक गणपती कसा फक्त कुणी जाणकारांना कळलं तर त्यांनी सांगून द्यावा. जर तुमच्याकडे साडेचार लाखाचं पाच लाखाचं जर बजेट आहे तर तुम्ही हजार हजार पंधरा पंधराशे रुपये खर्च करून शॅडो मातीचे गणपती वापर, ते चारशे पाचशे गणपती वाटून होती, त्यासाठी गरजच नाही ना. तुम्ही याच्यात पर्यावरण म्हणजे संबंधित काय साधलं? जे प plastic Paris plaster of Paris जे आहे ते थोडं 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 पण कधीतरी त्याचं विघटन होतं. तुम्ही त्याच्यासाठी असं वापरताय वस्तू की त्याचं कधी विघटनच होत नाही. ही मी म्हणतो वीस पंचवीस वर्षांनी विघटित झाली असती, हे तर शंभर शंभर वर्ष ते प्लॅस्टिक जळत नाही. बरं राहिलं असं काय नाही का ते तुम्ही आता परमनंट करताय? तुम्ही दोन हजार तेवीसला कागद घेताय, दोन हजार चोवीसला तो कागद कुठे जातोय तुमचा माहीत नाही, दोन हजार चोवीसला कागद घेताय, दोन हजार पंचवीसला आता परत खोदून ठेवलाय, परत नवा कागद दिसतोच आहे. हे विचारणार कोण? खऱ्या अर्थाने हा प्रश्न निर्माण होतो. येथे अजून एक तुम्हाला याची यांची कंडिशन सांगतो. क्लब टेंडर बल्क टेंडरवरून मागे पण बघा, दत्ता गांजाळे उपोषणाला बसले होते. यांनी पाच पाच दहा दहा कोटीची म्हणजे जी चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखाची एक कोटी दोन कोटीची कामे होती, अशी कामे एकत्रित करून त्यांनी दहा दहा कोटीचे बल्क टेंडर केले होते. आणि ते बल्क टेंडर नको ते काम नाही आहे करा म्हणून यांना उपोषणाला बसावं लागलं. पण ह्या महाशयांच्या हातात ज्यावेळी स्वतः निधी असतो हा कुणाला माहीत नसतो. विशेष रस्ता अनुदान तुम्हाला फिगर सांगतो, दोन हजार बावीस तेवीस साली यांना आलेला आहे चाळीस लाख रुपयांचा निधी आणि जी आरमध्ये स्पष्ट तरतूद आहे याची ई निविदा व्हावी. पण ह्या महाशयांनी हे काम कसं तोडलंय बघा. मंचर नगर पंचायत हद्दीत भेकेमळा येथे रस्ता खडीकरण कामाच काम करणे नऊ लाख चौऱ्याण्णव हजार, मंचर नगरपंचायत हद्दीत रस्त्याचे मजबूती करणे नऊ लाख एक्क्याण्णव हजार, मंचर न नगरपंचायत हस्तीवर स्ट्रीट लाईट फर्निचर बसवणे नऊ लाख चौऱ्याण्णव हजार आणि मंचर नगरपंचायत हद्दीत रस्त्यावर साईन बोर्ड बसवणे हे सुद्धा नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपयाचे बसवले. म्हणजे ही कामं कशी दहा लाखाच्या खाली आणली जातात. बरं ठीक आहे, आता ही कामं चार पद्धतीत केली, चाळीस लाखाची याचे चार तुकडे केलेत, दहा लाखाच्या खाली आणलेत, ठेकेदार चार नाही आहेत. परत यांचा अल्लाउद्दीनचा चिराग मनीष इंदोरेच इथं काम आहे. हे कुणीतरी विचारा. आता पाहिलं गणेश मंडळांचे असतील, राजकीय नेत्यांचे, ब बऱ्याच जणांचे कॅम्प होत आहेत, आरोग्यविषयक कॅन्सर चेकअपचे कॅम्प होत आहेत, कॅन्सर आहे का नाही पाहायला जातोय, त्याच्या टेस्ट होत आहेत. पण हा मंचर नगरपंचायतीला झालेला भ्रष्टाचाराचा जो कॅन्सर आहे याच्यावरही कुणीतरी ट्रीटमेंट करा.
याच्यावर नक्कीच कुणीतरी याच्यावरही ट्रीटमेंट करायची गरज आहे, यांनाही कुणीतरी दुरुस्त करायची गरज आहे. नाहीतर तुम्हाला मागेच सांगितलं तसं निधी वरून मजबूत येतोय म्हणून कुणी विचारायचं नाही, त्याच्यात आपल्यालाही काहीतरी मिळतंय काहीच याला, म्हणून पार शिवसाहेबांना डायरेक्ट मोकळं सोडायचं म्हणजे हे आंधळं दळतंय आणि कुत्रं पिटकातंय अशी तरा आहे. आणि हे फक्त एवढ्यावरच नाही आहे, अजून अशी भरपूर कामं आहेत ज्यांची आपण माहिती गोळा करतोय आणि ती टप्प्याटप्प्याने समोर टाक तुमच्या देतच राहू. हे सारं घडतंय, आम्ही सारं दाखवतोय, तुम्ही पाहत राहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.